नांदगावला एसटीचा चक्काजाम, एसटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, महागाई भत्ता, वाढीव घरभाडे भत्ता आदी विविध मागण्यांसाठी नाशिकच्या नांदगाव बस आगारात एसटी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू केले असून विधानसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या आत आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका घेत चक्काजाम आंदोलन सुरू केले असून या आंदोलनात महाराष्ट्र कृती समितीचे कर्मचारी सहभागी झाले आहेत. यामुळे आगार पूर्णपणे बंद पडले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.